10 दिवसाची दिवाळीची सुट्टी असं सोडून 100% शिक्षकांच्या ताब्यात. आमचे त्यावेळेचे जे काही मुलं होते ते त्या शाळेचे प्रिन्सिपल हे क्लास 1 ऑफिसर असायचे एज्युकेशन डिपार्टमेंटचे, तिथले रेक्टर वार्डन हे क्लास 2 ऑफिसर असायचे आणि हाऊस मास्टर हा 24 तास विद्यार्थ्यांच्या सोबत. म्हणजे फिजिकल असेल किंवा शैक्षणिक असेल, आमची सर्व जी जडणघडण झाली ती त्या शाळेमध्ये झाली. त्या शाळेचे जे काही विद्यार्थी आहेत ते त्यांच्या जीवनात अत्यंत यशस्वी झालेले आहेत. एक उदाहरण तुमच्यासमोर रमेश इंगळे सरांच्या यांना उपस्थित आहेत, ते आमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत. म्हणजे स्वतः शिक्षक असून त्यावेळेस शिक्षण परिस्थितीवर किंवा एकूणच परिस्थितीवर टीका करणार आणि त्या सीओवर सुद्धा टीका करणार, म्हणजे ते स्वतः शिक्षक जिल्हा परिषदेचे.
मागून कशाला?
जेव्हा दुरावस्था होत चालली तेव्हा त्यांचं दाखल खाते तुम्ही वाचला असेल की आपल्या मराठवाडा विदर्भाच्या सीमेवर काय चाललंय.
नवीन सांगतो मी. हो.
आज शिक्षक दिनानिमित्त त्याविषयी जास्त चर्चा करू नये मला असं वाटतं, पण दुसरी एक गोष्ट अशी आहे की या निमित्तानं सुद्धा आपण सर्व म्हणजे वरिष्ठ लोक आहात त्या क्षेत्रामधले इथं आलेले आहात, तर त्याची सुद्धा चर्चा होणं आणि त्याच्यावर काही उपाययोजना होणं आवश्यक आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष थॉमस जेफरसन यांनी असं म्हटलं होतं की people get the government what they deserve. जी पात्रता आहे लोकांची त्याच्याप्रमाणे सरकार भेटते. मग त्या सरकारमध्ये फक्त म्हणजे निर्वाचित लोकप्रतिनिधीच नाही, तर आपण जे चार स्तंभ म्हणतो,
हे एक हरडल आहे EVMचं.
शासनामध्ये प्रशासन सुद्धा आहे, तिथले चांगले अधिकारी मिळाले पाहिजे, ज्युडिशियरीला चांगले लोक मिळाले पाहिजे, आणि चौथा जो आधारस्तंभ आपण मीडियाचा म्हणतो तिथे सुद्धा चांगले लोक मिळाले पाहिजे. ही जबाबदारी कोणाची आहे? दिवसेंदिवस जर समाजाची नीतिमत्ता जर खालावत असेल किंवा त्याच्यामध्ये जर काही वेगवेगळ्या हे होत असतील, तर मला असं वाटतं की ही जबाबदारी शिक्षकांची आहे.
द्यायला पाहिजे ना. जिल्ह्याचं पण
What deserve म्हणजे पात्रता काय आहे याच्याप्रमाणे जर आपल्याला सर्व गोष्टी मिळणार असतील तर ती पात्रता निर्माण करण्याची मूळ जबाबदारी ही आपली आहे असं मला वाटते.
पुरस्कार देऊन पुरस्कार आहेत का?
या निमित्तानं वेळ पुष्कळ झाला असल्यामुळे मी एवढं विचारच थांबतो आणि इथे बोलावून आपण माझा मान सन्मान केला आणि शिक्षकांच्या समोर मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो.
कधी कधी होतात ना, दरवर्षी होतात. नाही, कधी होतात कधी होत नाही, त्यात बी फरक पडतो.